चंद्रगुप्त मौर्य एक सम्राटाची रहस्यमय आणि प्रेरणादायक गाथा. चंद्रगुप्त मौर्य यांचा जन्म मगध साम्राज्यात झाला, पण एका गरीब कुळात. काही ऐतिहासिक नोंदीनुसार ते मौर्य कुळातील होते, तर काहींच्या मते त्यांचे आई वडील सामान्य जन होते. बालपण अतिशय हलाखीचं होतं. चंद्रगुप्तने अनेक रात्री उपाशीपोटी झोप काढल्या होत्या, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळंच तेज होतं, काहीतरी मोठं करण्याचं. तेव्हा भारतावर नंद वंशाचं राज्य होतं आणि राजा धनानंद लोकांवर अत्याचार करत होता. त्या काळात चंद्रगुप्त एक हुशार, धाडसी आणि सजग मुलगा म्हणून ओळखला जाऊ लागला. एक दिवस तक्षक नगरीत तक्षशिला विद्यापीठात शिक्षण घेत असताना चंद्रगुप्तची भेट झाली चाणक्य, कौटिल्य, विष्णुगुप्त यांच्याशी. चाणक्य हे एक अत्यंत बुद्धिमान आणि दूरदृष्टी असलेले ब्राह्मण होते. त्यांना समजलं की हाच मुलगा भारताचं भवितव्य बदलू शकतो. चाणक्यने चंद्रगुप्ताला शिक्षण दिलं. राजकारण, युद्धकला, अर्थशास्त्र, गुप्तचरशास्त्र, कूटनीती आणि नेतृत्व गुण. चाणक्याचं स्वप्न होतं भारताला विदेशी आक्रमणांपासून आणि नंदाच्या अत्याचारापासून मुक्त करणं. चंद्रगुप्त आणि चाणक्य यांनी एक मोठा कट रचला. त्यांनी गुप्तचर यंत्रणा उभारली. जनता आणि सेनेमध्ये असंतोष वाढला आणि शेवटी चंद्रगुप्तने नंदवंशाचा राजा धनानंद याला गादीवरून खाली खेचून टाकलं. ही विजय मिळवणं सहज नव्हतं. त्यासाठी अनेक गुप्त योजना, सैनिकी मोहिमा आणि भो बौद्धिक युद्ध लढावी लागली. पण चाणक्याच्या मार्गदर्शनाखाली चंद्रगुप्तने एक एक संकट पार केलं. इसवी पू तीनशे एकवीसमध्ये चंद्रगुप्त मौर्य सम्राट झाला आणि मौर्य साम्राज्याची स्थापना झाली. भारतातील पहिलं खऱ्या अर्थाने संघटित आणि विशाल साम्राज्य होतं. त्याने संपूर्ण उत्तर भारत, काही वेळाने दक्षिण भारत आणि पश्चिमेकडील गांधार, बलुचिस्तान, अफगाणिस्तान पाय रोवले. त्याचं राज्य एक आदर्श म्हणून ओळखलं जायचं. कायदा सुव्यवस्था, न्याय, करप्रणाली, शेती, जलसिंचन, शिक्षण, आरोग्य यावर भर दिला. सिकंदर महानाने भारतावर स्वारी केली होती.
पण त्याचा लवकरच मृत्यू झाला. चंद्रगुप्तने ही संधी ओळखून ग्रीक जनरल सेल्युकस निकेटरशी युद्ध केलं आणि त्याला पराभूत केलं. त्यानंतर दोघांमध्ये तह झाला आणि सेल्युकसने आपली मुलगी चंद्रगुप्तला दिली. त्यातून भारत युनानी संबंध दृढ झाले. आपल्या राज्याअखेरीस चंद्रगुप्ताला एक वेगळं आध्यात्मिक आकर्षण वाटू लागलं. त्यांना आपला मुलगा बिंदुसार यांच्यावर राज्याचा भार सोपवला आणि स्वतः जैन धर्म स्वीकारला. ते दीर्घकाळात तमिळनाडूतील श्रवणबेलगोळा येथे तपश्चर्या करत होते. काही कथानुसार त्यांनी तिथे संथारा उपवासाने मृत्यू पद्धतीनं आपलं जीवन संपवलं. आजही इतिहासकारांना प्रश्न पडतो की एका गरीब मुलाने इतकं मोठं साम्राज्य कसं उभारलं? चाणक्य आणि चंद्रगुप्त यांचं नातं, त्यांच्या योजनेमागची गूढता, या त्यांची मानसिक ताकद हे सर्व रहस्य वाटतात. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, चंद्रगुप्त मौर्य हे नाव म्हणजे निर्धार, दूरदृष्टी, संघर्ष आणि यशाचं प्रतीक. गरिबी हा अडथळा नसतो, तर एक प्रेरणा असतो. योग्य गुरु, योग्य दिशा आणि आत्मविश्वास असेल तर अशक्य काहीच नाही. प्रत्येक अंधाराच्या शेवटी प्रकाश असतो, बस त्यावर विश्वास हवा. चंद्रगुप्त मौर्य यांच्या कार्याची वैशिष्ट्ये: पहिलं, अखंड भारतीय साम्राज्य, धोरणी आणि न्यायप्रिय राजा, चाणक्यसारखा बुद्धिमान मार्गदर्शक, ग्रीक साम्राज्याचा पराभव, प्रजाहितदृष्टी शासन पद्धती, अध्यात्माकडे वळलेले जीवन. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.